हॅलो नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, सर्वांसाठी चहा पण झाला आहे बनवून. आता मला स्वयंपाक करायचा आहे, तर मी आज कोबी बनवणार आहे, कोरडा कोबी. चला तर मग घेते बनवून. बारीक कापून घेतला आहे मस्त बारीक लेअरमध्ये. आता हा मस्त लाल होईपर्यंत परतून घेते, नंतर मग हिरवी मिरची वगैरे कापून टाकते. चला कोबी परतून घेतलाय मस्त इथं. मस्त जिरे, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या कापून टाकल्या. आता यात हळद टाकते, कोथिंबीर आणि नंतर कोबी घेते, कोबी टाकते आणि ते परतून घेते चांगलं. हे बघा मस्त कोबी तयार झाला. भाजी तर झाली बनवून, आता कपडे धुवायचे, पण संतोष देत आहे झाडांचा वानुळा, सगळे झाडं देत आहे. त्यांना पिशवी लागत होती, मी ही पिशवी देते. संतोष खंदू राहिले केळीचा कंद, कारण की त्यांना हा केळीचा कंद पण द्यायचा आहे सोनाक्काल त्यांना. ही सकाळी गेले होते हे भुसा आणायला, आमच्या गायींसाठी भुसच नव्हतं राहिलं, भूस घेऊन आले आणि त्यांना झाडं पाहिजे होते, मग हा केळीचा कंद देत आहे. चला आताच कपडे वगैरे धुवून झाले, आता मस्त जेवण वगैरे करते.
माझा पॉईंट
आणि संतोष इथं मस्त झाडं लावताय. कसलं झाड लावलं?
पॉईंट टाक, तू पॉईंट टाक हातावर आधी.
हो टाकते, मला झाड कसं लावलं ते तर सांगा.
ते ब्लॉग मध्ये टाकाय सांगायचं जोगा नाही.
ओके. हे बघा यांनी चिंचेचं झाड लावलंय. संतोषचे पण झाडं लावून झाले. आता मी मस्त घर वगैरे पुसून घेते, मग जेवण करतो, कारण की जेवण करायचं होतं. मम्मी त्या पण बसल्या खाली, पाहुणे आले, मग ते गेल्यावरच जेवण करू. झाले झाड लावून? किती लावले? एकच? एवढा वेळ लागला एक झाड लावायला?
कोकेडामा केला, कोकेडामा
काय
कोकेडामा.
काय राहतं ते
ते आता नंतर सांगा काय असतं कोकेडामा.
नंतर कधी सांगा ना, आताच नंतर ध्यानात नाही राहायचं.
तुला व्हिडिओ दाखवेल डायरेक्ट कसं काय असतं ते.
माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या सबस्क्रायबरांना सांगा काय राहतं, कसं राहतं.
त्याला कुंडी पण नाही लावायचं झाड, विदाऊट कुंडी, चिखलाच्या गोळ्यात,
मग कुठं खाली जमिनीत लावायचं का?
चिखलाच्या गोळ्यात फक्त.
अच्छा, मला बघावंच लागेल मग जाऊन. कुठं आहे?
बोनसाय करायचं मला त्याचं, बघू सक्सेस होतं की नाही होतं.
हम्म. ओके. हे बघा किती मस्त बनवलंय. वाव. ते हे लावलं वरून शेवाळ?
मॉस ग्रास म्हणतो त्याला,
काय?
मॉस ग्रास.
अच्छा, कुठून घेतलं ते? कुठं होतं?
ते विटायला यायला असतं घराला.
हम्म हम्म. छान वाटतंय पण ना.
ते दो मस्त मधले घर तर झालंय पुसून, आता फक्त पोर्च झाडायचा आणि पोर्च पुसायचं बाकी, बाकी सगळं पुसून झालं.
बघू.
आणि आज पाऊस सकाळी आला, नंतर काही नाही आला. मम्मीचे पप्पा आले होते, मग परत थोडंसं टाइमपास झाला, चहा वगैरे केला, मग परत घर पुसायला थोडंसं हे झालं. नाही बघा संतोष गेले होते त्यांना नेऊन घालायला, ते आले होते तर ते पण आले. मम्मी आले होते मला वरती बोलायला, कारण की त्यांना ह्या मुगाच्या शेंगा खाली घ्यायच्या होत्या, एकटीला तर काय घ्यायला जमणार नाही. मग मला म्हणे तू चाल, मग आता ह्या शेंगा आम्ही खाली घेतो. अरे देवा, इथं सांडल्या
मग घेऊ ना भरून.
नाही, टाकते ना लगेच, मग जाऊ सोबतच घेऊ. आता संतोषचं दुपारचं जेवण झालं आणि माझा चहा प्यायचा मूड झाला आज. अचानक माहीत नाही का बरं, पण मला आज दुपारी चहा प्या वाटतंय. मग मी इथं चहा बनवती, त्यासाठी मस्त गवती चहा तुळशीचे पानं घेऊन आले आणि त्यात टाकले आणि थोडासा चहाचा मसाला पण टाकते. आमचे घरचे मूग तयार झाले, एवढे एवढेच होते, चांगले झाले मस्त हिरवे हिरवे. अजून
तेवढे ते धरमुठ तेवढी मुठ होती, आणखी अशी वाढवा एवढं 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 आहे ना असं एवढंच होत.
एवढेच मूग टाकेल होते का वावरामध्ये? हे बघा वावरामध्ये एवढेच टाकले होते, त्याचे एवढे झाले. त्याची मेहनत तेवढी घेतली म्हणून झाले नाही का, नाही तर कसं काय झाले असते.
अगं मग ते तिरून आले, पंढरपूरून आले तर नुसतं पिवळे पिवळे झाडं दिसायची, म्हणजे काय होणार तेव्हा सासरा किती म्हणायची आता तुला काय गरजच नाही, लेमूग होणार.
हम्म
आता मला वाटलं म्हणजे बाय आता होतं, पण ते कोळापल्यामुळं निम्मा.
मस्त बघा मस्त पप्पांनी उद्याच्या बैल पोळ्यासाठी बाजार करून आणलाय. गायींसाठी मोरखी, हे गोंडे ते आणलंय, कलर वगैरे सगळं हे घेऊन आले. उद्या बैल पोळा आहे, तुम्हाला तसं उद्याच्या ब्लॉगमध्ये कळलंच. बैलपोळा हा मुळात शेतकऱ्यांचा सण असतो. त्या दिवशी मस्त बैलांना सजवतात, गावात घेऊन जातात. आणि मी रेशमाला होते, आमच्या घरी बैल होते, मग आम्ही मस्त दिवसभर बैलांना आंघोळ घालायचो, सजवायचो आणि गावात घेऊन जायचो. तेव्हा माझे पप्पा होते, पप्पा अगोदरच दोन तीन दिवस बाजार करून आणायचे बैलांचा. आणि हे बघा आम्ही हे छोटे बैल पण आणले. संतोषला खायचे ॲपल, तर मी त्यांच्यासाठी ॲपल कट करून घेऊन चालले. हे बघा शंतर झालाय माझा, आता फ्रेश होते, सर्वांसाठी चहा बनवते. आणि काळू बघा कसा झोपलाय आमचा काळू, ए काळू. हे बघा किती मस्त वातावरण झालंय आज. पावसाळ्यात आहे ना एकदम भारी वातावरण होतं, असं बघावं असं वाटतं वातावरण. आणि उन्हाळ्यात आहे ना हेच डोंगराचे बघावं नाही वाटत, कारण की पूर्ण असं गवत वगैरे काही राहत नाही, हिरवगार तर काही राहत नाही. आणि पावसाळ्यात बघा किती मस्त फ्रेश फ्रेश दिसतं, असं वाटतं यांच्याकडेच बघत राहावं.
आत्ताच मस्त फ्रेश वगैरे झाले आणि सर्वांसाठी चहा बनवते. हे बघा, या चहा घ्यायला. बघा मस्त भाजी पण बनवली, त्याच्यासोबत खायला सफेद भात बनवला आणि बाजरीच्या भाकरी पण झाल्या बनवून. आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे झाला. आत्यांचं पण जेवण झालं, कारण की त्यांना जायचं होतं अक्काला जोडी झोपायला. भाऊ बाबा आज दवाखान्यात गेले तर. आणि चला म्हटलं बाहेर मस्त चक्कर वगैरे देऊ. हे बघा बाहेर कसं पावसाचं वातावरण झालंय, असं वाटतंय आत्ताच पाऊस येईल. आणि वारा पण खूप सुटलाय आज. आज हे दोन फुलं उमलतील कदाचित ब्रह्मकमळाचे. हे एक उमलल आणि इथे एक आहे. हे बघा रात्री उमलले की मग दाखवेल तुम्हाला. चला तोपर्यंत मला ब्लॉग एडिट करायचा आहे, तो ब्लॉग एडिट करून घेते. आज पण ब्रह्मकमळाची फुलं उमलले. वा, आज जास्त मोठं झालंय ना. हे बघा खूप मोठं झालंय आज. संतोष ब्रह्मकमळाचं फुल तोडताय, त्यांना ते फुल हा देवाला व्हायचंय.
तुझ्या घराची कडी लाव बरं का सायली, वरली वरली लावेल.
तिन्ही पण घेताय का हो?
ते राहू दे, जाऊ दे आता.
दोन घेताय का? मस्त फुलले ना, बघू. वाव,
घेऊ का ते पण?
हो या घेऊन. ओ हळू. जय श्रीकृष्ण, जय राधाराणी. सगळं आवरलंय. संतोष बाकी होते जेवण करायचे, त्यांचं पण जेवण झालं. आमचं अगोदरच झालं होतं, कारण की त्यांना टाईम लागणार होता, त्यांचं काम चालू होतं. मग ते आत्ता जेवले आणि माझं पण सगळं आवरलंय, किचन भांडे सगळं आवरलंय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.